ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नाशिकच्या शितल शिंदे हिनं तंत्रज्ञान आणि संस्कृती यांना जोडणारे सान्वी एआय हे 3D digital अवतार तयार करून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती यश संपादन केलं. मुंबईमध्ये नुकत्याच पार पडलेल्या वेव्ज शिखर परिषदेमध्ये शीतलच्या या अभिनव स्टार्टअपला एआय अवतार चॅलेंजमध्ये प्रथम क्रमांक, सुवर्णपदक, 1 लाख रुपये रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. सान्वी एआयचे वैशिष्ट्य म्हणजे हा अवतार इंग्रजी, हिंदी, मराठी, गुजराती आणि तेलुगू अशा भाषांमध्ये संवाद साधू शकतो. शीतलनं तयार केलेले हे एआय ऑटोनॉमस डिजिटल पात्र संवाद, मार्गदर्शन, माहिती आणि दैनंदिन सहाय्य यामध्ये पारंगत आहे. त्यामुळे हे तंत्रज्ञान सर्वांसाठी सुलभ आणि समावेशक बनते. या परिषदेमध्ये सान्वी एआयने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 3D स्वरूपामध्ये स्वागत केलंय. विशेष म्हणजे शीतलला पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत थेट संवाद साधण्याची संधी देखील मिळाली. मोदींनी तिच्या प्रकल्पाचं कौतुक करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. वेव्ज परिषदेमध्ये 90 देशामधील 10,000हून अधिक प्रतिनिधी, 1000 निर्माते, 300 कंपन्या आणि 350 स्टार्टअप्स सहभागी झाले होते. या परिषदेमध्ये शीतलचे सादरीकरण विशेष लक्षवेधी ठरलंय. सुवर्ण पदकाचा पुरस्कार सुप्रसिद्ध अभिनेता अक्किनेनी नागार्जुन राव यांच्या हस्ते शीतलला प्रदान करण्यात आलाय. शीतलनं सान्वी एआयद्वारे केवळ तंत्रज्ञान सादर केलं नाही, तर तंत्रज्ञानामधनं संस्कृतीशी जोड निर्माण करण्याचा एक वेगळा दृष्टिकोन देखील समोर ठेवलाय.
एरिना ॲनिमेशन नाशिक सेंटर आता 17 जूनला आम्ही 28वी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केली आणि त्यावेळेस शितल शिंदे हिला आम्ही गेस्ट ऑफ ऑनर म्हणून बोलवलं होतं. मुलांमध्ये आम्हाला समजून द्यायचं होतं की एआयची भीती ठेवून काही होणार नाही. आपल्याला आता एआयला फ्रेंड म्हणून ॲक्सेप्ट करावं लागेल आणि खूप छान मार्गदर्शन केलं होतं शीतलनी. हार्दिक अभिनंदन करतो शीतलचं की तिला वेव्ज समिट हे जे 2025 आत्ताच मुंबईत झालं, त्याच्यासाठी तिला 3D अवतार क्रिएट करण्यासाठी फर्स्ट प्राईज मिळालं. आणि ह्या आमच्या VFX इंडस्ट्रीमध्ये जे काही तिने हे यश मिळवलं, ते बघून आम्ही तिचं हार्दिक अभिनंदन करतो. एरिना नाशिक आता AI tools शिकवायला सुरुवात करत आहे, म्हणून शीतलच्या बरोबर आम्ही आता ह्या उपक्रमातही पुढे जाऊ. नऊ टूल्स आम्ही जनरेटिव्ह एआयच्या हातात घेतले आहे आणि मुलांपर्यंत हे शिकून त्यांना आता उद्यासाठी तयार करत आहोत. तर गेमिंग, ॲनिमेशन, VFX आणि व्हिडिओ एडिटिंग या सगळ्या क्षेत्रात आता एआयला यूज करून मुलांना प्रशिक्षण द्यायचं काम सुरू झालेलं आहे.
ब्लँक आहे मी.
ठीक आहे, थांब.
ओके.
हा, मी शितल शिंदे. मी VFX बॅकग्राऊंडमधून आहे आणि ऑलरेडी मी 10+ इयर्सचा एक्सपिरियन्स आहे मला ॲनिमेशन, गेमिंग, VFX इंडस्ट्रीमध्ये. आणि रिसेंटली मी आता वेव्स समिटमध्ये AI अवतार चॅलेंजमध्ये फर्स्ट विनर म्हणून जिंकली होती. ती चॅलेंज अरेंज केली होती by Avtar Metalabs in collaboration with Ministry of Media and Broadcast Media. तर त्यांच्यामध्ये ऑलमोस्ट लाईक 92 कंट्रीज या इव्हेंटमध्ये आले होते आणि 32 चॅलेंजेस होते. तर 32 चॅलेंजमधून ही वन ऑफ the challenge होती ज्याच्यात मी जिंकली होती आणि जवळजवळ 1500+ एंट्रीज होते. त्याच्यामधून नंबर 1 एंट्री बहुतेक माझीच होती. मी जिंकली आणि मला लकीली अपॉर्च्युनिटी भेटली प्राईम मिनिस्टर मोदी, नरेंद्र मोदी त्यांच्यासोबत भेटायला ऑन फर्स्ट डे. ते इनॉग्रेशनला आले होते. फर्स्ट डे त्यांच्यासोबत मुलाखत झाली. त्यांनी माझं जे क्रिएशन होतं डिजिटल अवतार सान्वी म्हणून जे मी बनवलं होतं, ते त्यांनी इंटरॅक्ट केलं तिच्यासोबत आणि ती टेक्नॉलॉजी बघून ते पण ब्लोन अवे झाले होते. आणि सेकंड डे फॉलोविंग होतं माझं अवॉर्ड सेरेमनी फंक्शन, ज्याच्यात नागार्जुन अक्किनेनी, जे तेलुगू सेलिब्रिटी आहे, त्यांनी मला हा अवॉर्ड दिला होता. आणि following the other days, of course the medal आणि prize money, 1 lakh cash prize मला भेटलं होतं या चॅलेंजमध्ये. आणि I am really grateful. हे चॅलेंज अवतार मेटालॅब्स म्हणून एक मुंबईची कंपनी आहे, त्यांनी अरेंज केली होती ही. आणि एवढं सगळं करून लाईक माझा हा जो एक्सपिरियन्स आहे, म्हणजे मी मुंबई, पुणे, हैदराबाद सगळीकडे फिरली, पण ॲट the end नाशिकमध्ये येऊन मी ह्या चॅलेंजमध्ये पार्टिसिपेशन केलं आणि मी नाशिकची आहे, तर मग नाशिकमध्ये येऊन हा मला बक्षीस भेटलं म्हणजे मला ही खूप मोठी गोष्ट आहे, माझ्या घरच्यांसाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यांच्या सपोर्टमुळे ऑफकोर्स हे झालंय आणि हा one of the best experience होता माझ्या लाईफचा, to be a part of the challenge, part of एक रिव्होल्युशन बोलू शकतो इंडिया, क्रिएट इन इंडिया, जे मोदीजींचं विजन होतं या वेव समिटला घेऊन, त्याच्यामध्ये मी वन ऑफ the part होती. So I really feel proud and happy that I was a part of it वेव्सचं.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.